पालखीला जाऊया. तर आता मम्मी तर आता पुढे गेलेलीच आहे. तरी पाठची ट्रेन बघताय, ती आम्हाला गावाला घेऊन जाणार आहे. Happy anniversary. Okay, happy anniversary.
अनुपचे दोन खूळ बंद झाले आता.
आणि चटणी चटणी खाली आणली होती, तर सगळेजण आता आम्ही खायला बसलो. वीणा पुस्तके हाती घेऊनी पदी पुष्प कमळ हे ठेवणी मधुरावती द्वार होऊनी तो बैसली. खेळून खेळून खूप थकलेलो आहे, तर म्हणलं थोडं झोपून घेऊया. आता बघूया, पाठी बघताय तुम्ही किती अंधार आहे तो.
अजून त्याला एक फेरी आहे ही गेल्यानंतर.
तुला इथं झोपवलंय कशाला पालखी जवळ? उठ. तुम्ही बघताय पालखी, तर तुम्हाला प्रॉपर उद्या मी दाखवतो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Hitesh Dawale YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता मी पालखीला गावी चाललो आहे. पालखीला गावी चाललो आहे. होळीला तर जाता वेळ जायला भेटलं नाही, पण ह्या टायमाला आता म्हटलं पालखीला जाऊया. तर आता मम्मी तर आता पुढे गेलेलीच आहे, तर आता मी पाठून चाललेलोच आहे. तर बॅग वगैरे भरून झाले फटाफट ऑफिसमधनं. आता पण ते म्हटलं लवकरच निघालो ऑफिसमधनं पण. तर आता मग निघालो आहे. बाकीचे सगळे आमच्या गाववाले दिव्याला पोचले. दिव्यावरनं पॅसेंजर पण ट्रेन पकडणार आहे मी. बघूया आता बसायला जागा भेटते की नाही, तर कारण की खूप गर्दी आहे. तर मग चला बस, पाहत राहा पुढचा प्रवास माझा कशा प्रकारे होतो तो. ट्रेन आहे ठाणा 4:41. तर आता फायनली कसं कसं तरी उतरलो आहे आणि आता इथपर्यंत. आता मेन प्रवास आहे तो आमच्या दिवा गाडीचा. तर बघूया जागा भेटते का, नाही भेटलं तर आपल्या स्लीपर तर फिक्सच असते आपली. तर मग आता गाववाले पुढे पोहोचले, त्यांनी कॉल करून मला बोलवलं तर पुढच्या साईडला यायला. तर चाललोय पुढे. गर्दी खूप होती. अतिशय असे कष्ट आणि कष्ट घेऊन ट्रेनमधनं उतरलो मी आणि आता फायनली मी दिव्याला पोहोचलेलो आहे. तरी पाठची ट्रेन बघताय, ती आम्हाला गावाला घेऊन जाणार आहे. तर ना बाकीचे हे लोक आहेत, टुनूप आहे आणि हा खाडी आणि हा सतीश आणि हा रुचिर रुचिर. आणि विचार आहे काहीतरी खायला घेण्यासाठी, तर इथे आलेलो आहे, खूप पुढे आलेलो आहे. तर बघूया आता काय घेतोय खायला. रुचिर, काय घेतोस?
भूक लागली रे, काहीतरी खायला हवं.
भूक लागलेली आहे, घेऊ द्या, कारण की ते आले 2 वाजता दुपारी जागा पकडायला आले, तर चांगली जागा भेटलेली आहे. तर मग घेऊया काहीतरी खायला.
नाही बघत आहे तो, चला घेऊन.
बाप्पा मंगल मूर्ती, चला सुख करता दुःख हरता. काय बोलताय? काय काय आहे माझं चालू आहे, काय काय चालू? हा, तुम्ही येताय मग काय चमक त्याला काय ना?
दुसरा
डब्यात भरलेला आहे म्हणून एवढा झालाय.
हॅपी अॅनिव्हर्सरी काका. कुठे गेले काका? काका हॅपी अॅनिव्हर्सरी. काकी happy anniversary.
Cake बघून तू बोलतोस.
Happy anniversary.
Happy anniversary. हे चिप्स खायला खाऊन सुरुवात करा. हे दे ना.
हे खाली पडाल तर आम्ही लक्षात ठेवा.
इकडे ना, इकडे तू.
तो बोलला ना
हा येतोय, शाबास.
तूच तो.
काय
हे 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 हा.
वरती वरती ए ए गावडा
अरे नाही रे,
नाही नाही नाही, ए, थांब, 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 थांब.
हे तेव्हा तिघे ती पाच पाच सेम. पाचशे.
ही ही पुढची चालू.
अरे हे बघ, ही पुढची झालं.
अरे यालाच काय रे तू?
नाही नाही, मी छान आहे.
पाच पाच पाच. उडला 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 होता.
कुठे? सहावर आहे तो.
सतीश गोट्या ओळखतायत ना तुझ्या?
गोटे उडवतो.
चार चार बाहेर काढला ना.
चार चार गोट्या बाहेर काढल्या.
दोन कुठून घेतलेस रे?
दोन बाहेरून घेतले. स्पेशल वाले.
मग आता तो काय करतोय?
हे थांब, माझं माझी नाही.
बाजूला ठेवले.
अरे अनुप अनुप अनुप
अनुप परत 5 आल्यावर परत दाबतोय.
हे बाहेर काढ बाहेर.
राम ना, हे तू
त्याचा खेळतच नाही.
हा चालव चालव, उडाला बघ, चालव चालव.
राम.
हा तुला काय कळतंय तुला?
नाही नाही राम.
हा, एकदम परफेक्ट यायला तू. तूच छगन म्हणल्यावर मग बोलेल नाही पडणार.
असं काय करू?
सतीश सतीश पडतात काय तुझ्या?
अरे अरे कुठे घेऊन चाललाय रे?
सतीश पडतायत?
डायरेक्ट 8 चौक 32.
काली पण तिथं लुडो चाललेला आहे.
त्यांच्याने आमचे फायनल आहे.
त्यांची आणि आमची फायनल आहे, म्हणजे सेमी फायनल चालले समजा.
हा बघ असं लगेच पडले.
फायनल आमच्याकडे येणार आहे.
अरे समजत नाही मग ते.
हा सतीश असं कसं समजत नाही बोलतो मेल्या. ए मी हे करणार का तुम्ही?
हेच टाक आमच्यावरती.
चांदणी सेफ.
हे माझ्या गोटांवर खेळणार. थांब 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 थांब, त्याची एक गोटी परत पाठवली.
तुझ्या गोल थांब आता मी यांना मारणार.
कोणाची
माझी डॅमेज झाली. उडला उडला उडला. हा डॅमेज कोण टाकला?
कोणाची टाकला?
अनुपची पण परत.
अनुपची गोटी परत आली घरात.
अनुपला डॅमेज कोण?
अनुप पण इंजर्ड आहे.
अनुप इंजर्ड आहे.
अनुपचे दोन कुडू बंद झाले आता.
आईचा गो, माझे माझे पण गोटे.
तुझी जवळूनच दाबले.
एकदम घासला.
गेला उडाला. नाही नाही भाव,
ए मस्ती करू नको मग.
चिटिंग नाही, चिटिंग नाही.
तर खाली काकींनी चपाती भाजी आणली होती, बटाट्याची भाजी आणि चटणी काकींनी खाली आणली होती. तर सगळेजण आता आम्ही खायला बसलोय. गेम खेळून झाला, अर्धावट गेम ठेवलेला आहे. त्यामध्ये <laughs> आणून हार मानलेली आणि खाडीने हार मानलेली.
आम्ही हार मारत नाही, ते सगळ्यांना टेसणार.
अरे तेच ना, लंच ब्रेक झालेला आहे, मोठा मोठा डाव चालणार आहे सेमी फायनल. तर बघूया, तर या तुम्ही पण जेवायला.
हार त्या वेळेला गेला पापा हार त्या वेळेला रंगन शोभेचा निज नंदला, नंदन शोभेचा निज नंदला, तो म्हणती मला निज मुरलीवाला, तो म्हणती मला मुरलीवाला. चौथा अवतार ज्ञानाची दायिनी, विद्येची विद्यायिनी, करते वंदन मी तुझला नतमस्तक ठेवूनी, या ज्ञानाला तू दूर करी, कृपा करावी या भगतावरी. माझ्या ज्ञानाची जाईनी, विद्येची विद्यायिनी, करते वंदन मी तुझला नतमस्तक ठेवूनी, या ज्ञानाला तू दूर करी, कृपा करावी या भक्तावरी. वीणा पुस्तके हाती घेऊनी, परी पुष्प कमळ हे ठेवणी, मधुरावती स्वार होऊनी तू बैसली. मणी ज्ञानाचे दीप हे उठूनी, तुझ्या चरणी फुले हे वाहुनी, मन भाव तुझाही मन मंदिरी. पाहू नयन भरुनी, करते वंदन मी तुझला नतमस्तक ठेवूनी, या ज्ञानाला तू दूर करी, कृपा करावी तुझ्या भक्तीचा छंद लागला रंग भरावा, तू या खेळाया कुठी घ्यावी आता शारदे मला. शुभ्र वस्त्रात दिसते शोभुनी मुकुट गणी शिर दिसते उजळुनी कमळ नयन,
होगी मला तुझ्या रूपाची नवलाई, मन भारावून जाई. करते वंदन मी तुझला नतमस्तक ठेवून ज्ञानाला तू दूर करी, कृपा करावी या भगतावरी. विद्येची विद्यायिनी, करते वंदन मी तुझला नतमस्तक ठेवून ज्ञानाला तू दूर करी, कृपा करावी या भगतावरी.
आता पाय दुखायला लागला.
फायनली खेळून खेळून खूप थकलेलो आहे, तर म्हणलं थोडं झोपून घेऊया. तर आता झोपायला वरती तर जागा नाही, तर बघता कसं राहुल सतेश आमचा तर मूवी मध्ये, आणि हा कोण आहे? रुचिर. झोपून घेऊया, बघूया झोप लागते की नाही. तर झोपावं तर लागणार आहे, कारण की उद्या पालखी नाचवायचे दिवसभर, तर त्यामुळे झोप पूर्ण करणं गरजेचं आहे. तर खा
पालखी हा नाचवणार आहे, पालखी हा नाचवणार आहे.
पालखी मी जरी नसलो तर ब्लॉगर म्हणून एक फेमस आहे ना की नाही. चला तर मग झोपूया. तर आता आम्ही थांबलोय चिपळूणला, म्हणजे ट्रेन थांबलेली आहे, आम्ही नाही थांबलोय. ट्रेन थांबली म्हणून आम्ही उतरायला लागला आम्हाला पण. आणि का उतरलोय तर आता हे लोक सांगतील, ए का रे उतरलोय, का उतरलोय?
ट्रेन मध्ये बसून बसून कंटाळलो म्हणून.
ट्रेनमधून बसून बसून जरा कंटाळलो. तर आम्ही चिपळूणला आलोय राहुलला सोडायला. राहुल जा, राहुल सावकाश जा, ठीक आहे, भेटूया परत आपण इकडेच.
संगमेश्वर.
चिपळूणला आम्ही सोडून
पाणी बॉटल.
याने गपचूप कल्टी मारलेली आहे वरून खाली, तर ह्याला नंतर आपण वर घेऊया.
नाही तर या पहिले.
कृपया लक्ष द्या. दिवा वरून येणारी रत्नागिरी ला जाणारी गाडी नंबर 80103 दिवा रत्नागिरी पॅसेंजर थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येत.
आपण थांबायचं, मागून जाऊया. हा थांबूया.
जवळजवळ 7.5-8 तासाच्या प्रवासानंतर आम्ही फायनली संगमेश्वरला आता पोहोचलेलो आहे. आता अंधारात दिसत नसेल, तर आता दिसतंय. तर आता तुम्हाला बाहेरचा आमचा संगमेश्वरचा व्ह्यू दाखवतो. हा हा
तुला फालतू ठेवतो बघ.
इथे तर फायनली आता आम्ही संगमेश्वरला पोहोचलेलो आहोत आणि जवळजवळ आम्हाला 7.5-8 तास लागले ट्रेननी. पॅसेंजर होते तर सगळे स्टॉप घेत आले. तर आणि पाठी तुम्ही व्ह्यू बघितले असेल, आमच्या आता सगळे कोकणातले स्टेशन हे रिन्यू केलेले आहेत, सगळे बांधकाम झालेलं आहे करून. तर कशा प्रकारे व्ह्यू आहे तो आता तुम्ही नाईट व्ह्यू तुम्हाला पाठी बघितला असाल. तर आता चाललोय, खूप अंधार आहे आणि त्या अंधारामधनं आता आपल्याला जायचं आहे. तर बघू जर रिक्षा असेल अवेलेबल तर आपण रिक्षाने जाणार आहोत, नाही तर काय चालत जायचं काय.
11 नंबरची बस.
हां जाऊया आता, बघूया. अजून एक राहुल खाली थांबलेला आहे, तर त्यासाठी आता आम्ही खाली चाललोय स्टेशनच्या, म्हणजे हायवेला लागूनच आमचं स्टेशन आहे. ते आता अंधारामुळे दिसणार नाही. चला तर मग पाहूया पुढचा अजून प्रवास घरी जाईपर्यंतचा.
हे लेडीज आहेत, हे लेडीज आहेत, बघतायत ते लेडीज आहेत, त्यांना काय सांगायची गरज नाही.
आता रिक्षासाठी म्हणजे आता कसं ट्रेन आल्या तर त्यामुळे रिक्षा लगेच पटापट सगळ्या भरून गेल्या. तर मग म्हटलं की आपल्याबरोबर सतीश येतो तर काय गावचाच आहे. तर मग आता आम्ही दोघांनी विचार केला चालत जाऊया. तर म्हटलं बघूया जाऊया चालत चालत. तर म्हणजे आता डोंगरावरती आमचं घर आहे, स्टेशनला लागूनच आहे. तर स्टेशनवरनं म्हणजे बघितलं तरी दिसतं वरती पण चालत आता चालत सतीश तरी किती वेळ लागत असेल?
अर्धा तास.
अर्धा तास. म्हणजे आत्ता अर्धा तास ते फक्त गावच्या लोकांसाठी जे कंटिन्युअसली हे करतात, तर प्रवास करतायत. आणि आता तर खूप आम्ही तर खूप दिवसानंतर चालतो एवढं, तर बघूया किती वेळ लागतो. तर असं काय नाही, तेवढं थोडंफार थंडी पण आहे. मग आता बघूया, पाठी बघताय तुम्ही किती अंधार आहे तो. आणि फक्त आम्ही हायवेने चाललोय, तर पुढे फक्त गाड्याच दिसत आहेत, गाड्यांचा उजेड दिसतोय, रस्त्यावर पण लाईटा नाही आहेत. आणि चाललोय आता. बाकीचे लोक काही म्हणजे वाडीतलेच आहेत ते लोक थांबले तिथे रिक्षासाठी. पण म्हटलं मग आपण दोघं जाऊया, तो पण बोलत जाऊया चाललोय, त्याला पण काय प्रॉब्लेम नाही, मला पण काय प्रॉब्लेम नाही. म्हटलं जाऊया बोलत बोलत.
थोडीशी मनामध्ये भीती.
एवढी भीती काय नाही, भीती तर आता सतीश माझ्याबरोबर तर मी तर काय घाबरत नाही, <laughs> मला काय टेन्शन नाही. म्हटलं जाऊया, चालतोय
खपलेलं तर दोघ जण एकटे एकटे जा,
एकटं, <laughs> बाकी काय नाही,
बाकी काय आहे नाही.
एवढं काय भीती नाही आहे आमच्या गावाला. बट तरी असं आता लोकांनी पसरवलेली आहे तर त्यामुळे आहे.
ते आम्ही खात्री करून एकदा शानी शहानिशा करून.
आता चाललोय हळूहळू सावकाश सावकाश, एकदम रस्त्याच्या पण जातो मी. तर आम्ही एकदम रस्त्याच्या कडेने चाललोय, कारण की रात्रीचा तर इथं अंधार पण नाहीये, सॉरी अंधार आहे, उजेड नाहीये, त्यामुळे ड्रायव्हरला दिसेल की नाही काय सांगता येत नाही. आणि इथे एक असे आता मुंबई गोवा हायवे आहे ना हा तो आपण जो आता एक्सप्रेस हायवे हा आम्ही चाललो इथं, तर त्याचं बांधकाम पण चालू आहे, त्यामुळे नीट खाली आता मोबाईलची फ्लॅश डायरेक्ट डोळ्यावर आहे, त्यामुळे पुढचं काय दिसून येत नाही मला.
हा एक्सप्रेस.
पण सतीश आपला खाली बघून चाललाय एका टॉर्च हातात घेऊन मोबाईलची, तर मग त्याच्याबरोबर त्याच्या खांद्यावर हात तो तसा घेऊन जाईल तसा, म्हणजे तो जरी पडला तर मी पण पडणार असं. मला तर काही डोळ्यावर लाईट येते त्यामुळे दिसत नाहीये.
चला तर आता पोचलोच आम्ही. आता बघू किती वेळ लागतो ते, देऊ पुढचा अपडेट. आणि आता वाडीतल्या पण रिक्षा आहेतच, पण तो पण खूप म्हणजे त्याच्या पण चालेत फेरे मारणं, एक प्रत्येकाला ती म्हणजे चार चार जण तीन तीन जण घेऊन सोडून येणं परत चालू आहे. तरी बघू चालत जाऊया आम्ही. राहा शेवटपर्यंत, अजून थोडा वेळ, जास्त नाही, थोडा वेळ राहा.
अजून त्याला एक फेरी आहे, ही गेल्यानंतर अजून एक फेरी आहे. मग म्हटलं आता लयच फेरी टाइम होईल.
तर आता फायनली आता आम्ही सानेजवळ पोचलेलो आहोत. तर पाठी जर दिसत असेल तुम्हाला तर इथे पालखी इथेच नाचवली जाते आणि इकडे बसवतात पालखी. तर त्याच्या व्हिडिओ मी टाकेन खाली डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेनच. आता जवळजवळ 15-20 म्हणजे चालत आम्ही हायवे टचच आहे आमचं, म्हणजे डोंगर वरती येण्यासाठी. तर चालत जवळजवळ आपल्याला किती वेळ लागला असेल चालत यायला ते तिथपर्यंत?
अर्धा तास,
नाही, तिथपर्यंत खालपर्यंत 10 मिनटात हां पोचलो.
10 मिनिटं.
आणि वरती यायला येतानाच ते आम्हाला काका बौद्धवाडीतले काका भेटले. बौद्धवाडी आमची खालचीच आहे वाडी आहे, तर तिकडचे काका भेटले, त्यांनी आम्हाला फोर व्हीलरमधनं मग आता वरती सोडले त्या सानेजवळ. तर आपले आमचे 150 रुपये मस्त <laughs> वाचलेले आहेत <laughs> रिक्षाचे.
आणि ते सकाळी उद्या जाऊन आम्ही पड्यांची मिसल खाणार.
मिसळ, पडे मिसळ, हां पडे मिसळ आता जो ही तर खूपच आमच्या इथं फेमस आहे. तर त्याच्यावर देखील मी एकदा व्हिडिओ बनवेनच आणि तुम्हाला दाखवीनच. आणि तुम्ही देखील येऊ शकता तिथे पडे मिसळ खायला, खूप फेमस आहे ते. तर पोचलेलो आहे आणि तिथे आमचं गणपती मंदिर दिसतंय का, लाईटी दिसत असेल लागलेला, तर ते आमचं गणपती मंदिर. मग आम्ही जवळजवळ आता पोचलो, अर्धा तासामध्ये पोचलोच. काय सतीश, मग बाकी प्रवास कसा झाला?
प्रवास एकदम मस्त, उत्तम प्रवास. दिवा पॅसेंजर
तो देखील कामावरूनच आलेला हाफ डे घेऊन, आणि मी पण कामावरूनच आलेलो. म्हटलं आहोत.
पल काढून.
<laughs> आता बाकीचे अजून येत आहेत हळूहळू, आता येणं चालू आहे, कारण की पालखी आमची आज म्हणजे आज 1 तारीख, 21 तारीख म्हणजे आजच येणार आहे पालखी. तर त्यामुळे सगळे आता चाकरमानी गावाला यायला निघालेली आहे. चला तर मग तुम्हाला आता आमचं गणपती मंदिर दाखवतो, मग त्यानंतर मी आपला हा ब्लॉग इकडे संपवतो आणि मग उद्या तुम्हाला आमचे पालखी उत्सव दाखवतो, जे तुम्हाला सगळ्या प्रत्येकाच्या घरोघरी फिरली जाते पालखी, तर तो कशा प्रकारे असतो तर तो तुम्हाला उद्या मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतोच. तर आता या आणि हे आमचं पहा गणपती मंदिर.
हे आहे आपलं गणपती मंदिर. ओके, अरे वा, आपल्या स्वागतासाठी. अच्छा. आणि आपली पालखी तिथे बसलेली आहे. गणपती बाप्पा मोरया.
हा जो खुर्चीत बसलेला आहे तो महेश पाताडे.
आणि हे आमच्या वाडीतले ड्रायव्हर महेश पाताडे तात्या. तर आता तुम्हाला मी दाखवलं पालखी तिकडे बसलेली आहे. तर पालखीची राखण करण्यासाठी आता इथं मंडळी झोपलेली आहे. तर ठीक आहे, झोपायचं नाही, राखण करण्यासाठी. हा हा कोण झोपला इथे? कामरून घेऊन कोण आहे? या, अच्छा आईला तुला इथं झोपवलंय कशाला पालखी जवळ? उठ. आणि हा कोण आहे? चला विपुल.
2 महिन्यात.
ह्याला ह्याला ए तू तू घरी जा, तू घरी जा, तू घरी जा. तर तुम्ही बघताय पालखी, तर तुम्हाला प्रॉपर उद्या मी दाखवतो पालखीचा व्ह्यू पूर्णपणे आणि पालखीतील सगळ्या देवांचं तुम्हाला उद्या दर्शन करून देतोच. आणि आमचे गणपती बाप्पा आतमध्ये बसलेले आहेत. रांगोळी देखील चांगल्या प्रकारे काढलेली आहे, सजावट. दादा मी पालखी उद्या दाखवणार आहे. हा फक्त येण्याचा व्लॉग आहे माझा. पालखी मी उद्या दाखवणार आहे. सगळ्या माझ्या व्ह्युअर्सला उद्या दर्शन करून देणार आहे आपल्या पालखीचं. चला तर मग आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. शुभरात्री. ह्यांचं काय ऐकू नका, सध्या मला खूप काम असतात, तुम्हाला पण माहित असेल किती कामं चालत आहेत ते. चला बाय.